स्वातंत्र्यपूर्व काळात देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या मुस्लिम संघटनापैकी अग्रगण्य संघटना म्हणजे जमियत उलेमा ए हिंद. या संस्थेतर्फे साताऱ्याच्या क्रांतिकारांच्या भूमीत जन्माला आलेल्या स्वातंत्र्य सेनानींच्या स्मृतिप्रित्यर्थ मिसाल वतन से मोहब्बत की या पुरस्काराचे प्रदान कार्यक्रम ज्येष्ठ चित्रपट कलाकार सयाजी शिंदे यांच्या हस्ते साताऱ्यात विविध मान्यवरांना होणार आहे. या संदर्भात जमियततर्फे पत्रकार परिषद घेऊन माहिती देण्यात आली.
भारत देशामधील स्वातंत्र्य दिवस साजरा करणे हा एक राष्ट्रीय सण आहे आणि एका ईदप्रमाणेच हा मुस्लिम समाज हा राष्ट्रीय उत्सव साजरा करत असतो. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्ही अनोख्या पद्धतीनं हा उपक्रम स्वातंत्र्य दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका अशी घेतली की देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या लोकांनी अथक परिश्रम घेतले, यातना सहन केल्या, जेल भोगली, अनेकांना शरीरामध्ये गोळ्या लागल्या, असे काही स्वातंत्र्य सैनिक जे गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्ट ह्या संस्थेमध्ये दफन आहे. आपण ज्या ठिकाणी येऊन पत्रकार परिषद घेत आहोत, आपण संबोधित करत आहोत तुमच्याशी, ह्या कॅम्पसमध्ये नऊ ज्यांचं योगदान देशाच्या स्वातंत्र्यासाठी खूप मोठं आहे, त्या लोकांचं स्मरण करून त्यांच्या नावाने जे स्वातंत्र्य सैनिक ज्या क्षेत्रामध्ये कार्यरत होते त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आणि त्याचबरोबर समाजसेवा करणाऱ्या समाजसेवकांना त्या स्वातंत्र्य सैनिकाच्या नावाने पुरस्कार देण्याचा निर्णय गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्ट आणि जमियत उलमा हिंद यांनी घेतला. यावर्षी ॲडव्होकेट स्वातंत्र्य सैनिक ॲडव्होकेट इस्माईल साहेब मुल्ला स्मृती प्रित्यर्थ मिसाल वतन से मोहब्बत की हे पुरस्काराचं नाव आहे. हा पुरस्कार ॲडव्होकेट चंद्रकांत बेबले यांना देण्याचा. स्वातंत्र्य सैनिक इस्माईल नूर मोहम्मद हकीम हे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आडत व्यवसाय करत होते. तो या वर्षीचा मिसाल वतन से मोहब्बत की हा पुरस्कार विभागातून आपण सूर्यकांत उर्फ राजू गोरे, उमर पैलवान, उमर बाळबाई खटीक पैलवान यांच्या नावाचा मिसाल वतन से मोहब्बत की पुरस्कार हा साहेबराव पवार पैलवान आहेत त्यांना हा जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणून मिर्झा मास्तर यांच्या स्मृती प्रित्यर्थ मिसाल वतन से मोहब्बत की हा पुरस्कार यावर्षी विजय मांडके जे आपल्या पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष होते त्यांना देण्यात आला. स्वातंत्र्य सैनिक इब्राहिम उमर फरास उर्फ बाबूमिया फरास हे माजी सैनिक होते, त्यामुळे माजी सैनिक ह्या काम त्यांनी कोविड डिफेंडरच्या माध्यमातून केले. त्यामुळे विनीत पाटील यांना मिसाल वतन से मोहब्बत की कन्हैयालाल राजपुरे यांना देण्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. स्वातंत्र्य सैनिक अब्दुल जब्बार इस्माईल हकीम हे वाहतूक क्षेत्राशी ऑटोमोबाईल इंडस्ट्री त्यांचं ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये असणारे परंतु समाजसेवा करणारे अशी व्यक्ती सचिन संभाजीराव शेळके गजानन सुझुकीचे मालक आहेत, त्यांना देण्याचं जाहीर करण्यात आलं. मास्तर म्हणून सुद्धा आझाद हिंद सेनेमध्ये त्यांनी खूप मोठं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांना म्हणून यशवंतराव गायकवाड श्रीपतराव पाटील हायस्कूल करंजे पेठ सातारा यांना तो पुरस्कार. स्वातंत्र्य सैनिक शफी इब्राहिम रंगारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मिसाल वतन से मोहब्बत या पुरस्कार सुनील चौतमल राठी उदय पेन्शन मालक. जमियत उलमा हिंद सातारा झेंडामाळ कब्रस्तान ट्रस्ट यांच्या वतीने मिसाल वतन से मोहब्बत की हा स्वातंत्र्य सेनानी स्मरणार्थ पुरस्कार सोहळा पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता ईदगाह मैदान झेंडामाळ कब्रस्तान ट्रस्ट येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी पुरस्कार वितरण करण्यासाठी आपल्या सातारा जिल्ह्याचे असलेले सुपुत्र सिने अभिनेते सयाजी शिंदे तसेच साताऱ्याचे सुपुत्र असलेले विजय देशपांडे साहेब हे दोघं हे प्रमुख उपस्थित या कार्यक्रमामध्ये.